Nandurbar येथील आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी स्वबळावर रिंगणात उतरणार असल्याची घोषणा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी पक्षाच्या वतीने सांगण्यात आले की समविचारी पक्षांशी संवाद साधला जाईल. चर्चेतून जर काही सकारात्मक निष्कर्ष निघाला तर आघाडीचा विचार केला जाईल, अन्यथा वंचित बहुजन आघाडी स्वबळावर निवडणूक लढवेल. या घोषणेमुळे Nandurbar नगर परिषद निवडणुकीत नवीन समीकरणे निर्माण होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्तरावर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची तयारी सुरू असून उमेदवार निवड प्रक्रियेबाबत देखील प्राथमिक चर्चा झाली असल्याचं समजतंय. वंचित बहुजन आघाडीने मागील काही निवडणुकीत समाजातील वंचित, बहुजन व अल्पसंख्याक घटकांचा आवाज बुलंद केला असून या निवडणुकीतही नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर लढा देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. नगरपालिका निवडणुकीत स्थानिक प्रश्न, नगर परिषदेतील विकास कामे तसेच भ्रष्टाचार विरोधी भूमिका यावर आमचे लक्ष राहील. पक्षाचे जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांची लवकरच मोठी बैठक घेऊन अधिकृत उमेदवारांची घोषणा केली जाणार असल्याची माहिती शहर अध्यक्ष ॲडव्होकेट हरीश पेंढारकर यांनी दिली.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट हरीश पेंढारकर, मुंबई हायकोर्ट. अ, सध्या मी शहराध्यक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीचा का कारभार सांभाळला आहे. अ, आगामी ज्या निवडणुका आता सध्या तोंडावर येऊन खेचल्या आहेत Nandurbar नगर परिषदेच्या, त्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असेल, अ, कोणत्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढू, काय मुद्दे असतील, याच्यावरती आम्ही सविस्तर अ, पत्रकार परिषद घेतलीच आहे. पण तात्पुरता एक अ, सारांश म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो आहे की Nandurbar नगर परिषदेच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी हा पूर्ण ताकदीने लढणार आहे. अ, सर्वाच्या सर्वच जागावरती आम्ही उमेदवारी उभा करण्यासाठी अ, तत्पर आहोत आणि त्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते कार्य करण्यास अ, तयारी लागले आहेत. तसेच आम्ही अ, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे अ, पक्ष आहेत, अ, इतर पक्ष जे वंचित बहुजन आघाडीच्या विचारसरणीला समविचाराला मानतात किंवा आंबेडकरांचे विचार मानतात, तशा विचारसरणीच्या पक्षांना आम्ही अ, खुलं आमंत्रण देतो की त्यांनी चर्चासत्रासाठी येऊ शकतात, जर युती धर्म त्यांना पाळायचा असेल किंवा ते त्याच्यासाठी तेवढे निष्ठावंत असतील तर. वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. वंचित बहुजन आघाडीची विचारसरणी, वि- वंचित बहुजन आघाडीचं विजन जे काही आहे काम करण्याचं Nandurbar नगर परिषदेच्या विकासासाठी ते तत्पर आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष आणि इतर आमचे कार्यकर्ते हे कामाला लागले असून प जे काही नगर परिषदेच्या निवडणूक आहेत त्या निवडणुकांच्या जितक्या तयारी आम्ही जोर जोराशोराने करता येतील त्या पूर्ण ताकदीने आम्ही तयारीला लागलो आहोत. आणि या माध्यमातून आपल्याला मी एवढं सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा अ, फक्त पक्ष नाही, एक विचारसरणी आहे आणि विचारसरणी ही सामाजिक न्यायासाठी काम करत असते आणि सामाजिक न्यायाच्या या इथल्या आदिवासी बंधूंच्या, S C S T O B सींच्या त्यांच्यासाठी सर्वांसाठी काम करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. जय भीम.